रामटेकमध्ये गंगा दशहरा उत्सव साजरा. रामटेकमध्ये अंबाला तीर्थकुंड येथे गंगा दशहरा उत्सव प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 16 जून रविवारला गंगा दशहरा उत्सव रामटेक व गावाजवळील भक्त मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन गंगा दशहरा उत्सव साजरा झाला. गंगा दशहरा पृथ्वीवर गंगा अवतरण दिवस म्हणून ओळखला जातो, म्हणून रामटेकमध्ये सुद्धा गंगा आरती करण्यात आली. त्यानंतर भक्तांनी पानांचा द्रोणमध्ये दिवा लावून अंबाला कुंड येथे प्रवाहित केले व त्यानंतर आयोजित महाप्रसाद वितरण करण्यात आले. गंगा दशहरा उत्सव आयोजन भारतीय जनसेवा मंडळ व ब्राह्मण वृंद, अंबाला तीर्थ समाजसेवक व भक्तगण यांनी अथक परिश्रम घेतले व यशस्वी उत्सव साजरा झाला. आयोजकांनी पर्यावरणपूरक पानांचे द्रोण वाटप केले. पर्यावरणाला हानी होईल असे प्लास्टिक द्रोण बंदी घालण्यात आली होती. गंगा नदी भारतीय सांस्कृतिक व धार्मिक पवित्रताची ओळख आहे. गंगा नदीला जीवनदायिनी सुद्धा म्हटले जाते. भारताचे खूप मोठ्या प्रदेशचे कृषी कार्य गंगा नदीवर निर्भर आहे. याचे स्मरण म्हणून सुद्धा गंगा नदीचे उपकारचे जाण ठेवण्यासाठी सुद्धा गंगा दशहरा साजरा केला जातो. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार.